Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन तयारीला गती दिली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींची प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली. अहिल्यानगरचा विकास हाच पक्षाचा केंद्रबिंदू या स्पष्ट भूमिकेतून आयोजित या मुलाखतींना शहरातील विविध प्रभागांमधून मोठा प्रतिसाद मिळाला. मुलाखतीदरम्यान उमेदवारांची सामाजिक बांधिलकी, स्थानिक प्रश्नांची जाण, विकासाची दृष्टी तसेच संघटनात्मक कामकाजाचा अनुभव यांची सखोल पडताळणी करण्यात आली. सक्षम, स्वच्छ प्रतिमेचे व लोकाभिमुख नेतृत्व पुढे आणण्याचा पक्षाचा ठाम प्रयत्न असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. या प्रक्रियेला जिल्हा निरीक्षक अंकुश अण्णा काकडे, खासदार निलेश लंके, दादाभाऊ कळमकर यांच्यासह वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीसाठी आमचे नेते आदरणीय दादाभाऊ असू, अभिषेक असू किंवा काकडे साहेब या ठिकाणी आलते. अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग पाहायला मिळाला. 150पेक्षा जास्त लोकांनी या मुलाखती दिलेल्या आहे. निश्चित चांगलं एक वातावरण या निमित्ताने पाहायला मिळालं.
संपूर्ण मुलाखती शांततेत, शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडल्या. शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकीसाठी पक्षाकडे एकूण 155 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहेत.
अभिषेकजी, कसं पाहता, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आज मुलाखतींना मिळाला, किती उमेदवारांनी फॉर्म भरलेत, काय सांगाल?
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मुलाखती संपन्न झाल्या. या मुलाखतीसाठी आमचे पक्षाचे निरीक्षक आणि पुण्याचे माजी महापौर अंकुश अण्णा काकडे, खासदार निलेश लंके साहेब, आदरणीय दादाभाऊ कळमकर साहेब आणि सगळे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. 150पेक्षा जास्त उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल करून मुलाखती दिलेल्या आहेत आणि एक निश्चित प्रकारे एक उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात आणि हे उमेदवार सगळं मला खऱ्या अर्थाने सांगता येतील की आमचे सुशिक्षित उमेदवार, ज्यांना या लोकांच्या प्रश्नांची जाण आहे, तळमळ आहे की आपण कुठंतरी महानगरपालिकेमध्ये जाऊन जनतेचा आज जो हा जनतेचा प्रामाणिक जी भावना आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने या अहिल्यानगर शहरामध्ये अशा विविध ज्या काही गोष्टींमधून या शहराचं नाव बदनाम होतं आहे. आज बघा, या शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा विकासाचं एक चित्र ते भासवलं जातं, परंतु या पलीकडं विरोधाभास आहे, वेगळं त्या ठिकाणी याच्या ठिकाणी विरुद्ध परिस्थिती आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांचे सार्वजनिक जे प्रश्न असतात, मूलभूत प्रश्न असतात, याच्यापासून जनता ही त्रस्त आहेत. हेच प्रश्नांना खऱ्या अर्थाने घेऊन आमचे उमेदवार हे उमेदवारी करणार आहेत.
या मोठ्या प्रतिसादामुळे पक्षाची संघटनात्मक ताकद व शहरातील जनसमर्थन अधोरेखित होत असून लवकरच उमेदवारांची अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.